करा करा गाड्या उभ्या करा.
आणि या ठिकाणी आजच्या मैदानातील तास क्रमांक 11 वर
सुटला सुटला गाडी क्रमांक 14 सुटला. आई एकविरा केसरी सन 2025 आणि या मैदानातला गाडी क्रमांक 14 पळतोय. 14 मध्ये 9 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. 8 गाड्या लढत चालू आहे. दुसरी गाडी बाद झाली. आता 7 गाड्या पळतायत. 7 गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला कोण या ठिकाणी विजयास प्राप्त ठरतोय. अतिशय सुंदर. पड्याल पळाला पक्षाने, आड्याल पळाला सिकंदर. लढत झाली परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आड्याल.
या ठिकाणी पैठण सम्राट रमजान शेठ मधु केदारे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं स्वागत, हार्दिक असे अभिनंदन.
वळवा 15 वळवा. अय गाड्या सोडून येणार. गाडी क्रमांक 14चा निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री कोलेश्वर प्रसन्न पहलवान सचिन सेठ चव्हाण वाई 8181 सातारा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.